सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वात साधिके शरणनेंब त्रयंबके गौरी नारायणी नमस्तुते श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभोती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली येथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशवा होत तो शूर होता दयाळ होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रुपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्हेचे नाव शांभाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकी टेकीत टेकी टेकी ती राणीच्या महालात दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीची रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली कुटी आहे कुठे आहे ती दासी म्हणाले राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझ्या अवधार पाहून तुला त्या हकलून देतील तू इथेच थोडा वेळ आडश्याला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून तो त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करे ह्या त्रासाला कंठाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला समृद्धीनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म झाला आहे देवीच्या कृपेने ते आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारेला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाले मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार ही मातणार नाही घेतला वासा टाकणार नाही म्हातारीने टाक दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकित निघणार तेवढ्यात राणी तरा, तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू ठेरले इथे कशाला आली जा इथून तिने फुडे होऊन म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजेच प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नी कळवळून म्हणाली आजी राग होऊ नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे हे बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामवालाला व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या ही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी महालक्ष्मी व्रत केले सगळे पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकर शांबाला राजाच्या मालधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा समाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रशवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य केले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेत उगत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशिवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एक नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशिवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून बद्रशुवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात बांधले आणि त्याला त्या आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत बद्रशिवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत यायला निघाला तेव्हा श्यामालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूर्यचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना गाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दरिद्र्याचे एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूर्यचंद्रिकेच्या मनातही लेकीला ले भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीला ले घरी ले जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूर्यचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांभाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूर्यचंद्रिका परत आपल्या गावी आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असता त्यांना श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण श्यामबालाला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने हे पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले बाहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंडाकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय ह्या मिठाचा काय उपयोग शांभाला म्हणाले थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांभालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला हा सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले पण शांभालाने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांभाला पतीला म्हणाले मालाधरालाही तिचे मनाने पटले थोडक्यात काय जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये नित्यनियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफल संपूर्ण महालक्ष्मी नम ओम शांती ही, शांती ही. शान्ति ही, शान्ति ही।